ChhatrapatiShivajiMaharaj यांच्या जयंतीनिमित्त अकोला शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. महाराणा प्रताप बाग ते छत्रपती शिवाजी महाराज उद्यानपर्यंत भव्य रॅली काढण्यात आली. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत नृत्य सादर करत शिवचरित्राची महती अधोरेखित केली. अकोला शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ShivJayanti महिला उत्सव समितीच्या वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. महाराणा प्रताप बाग येथून छत्रपती शिवाजी महाराज उद्यानपर्यंत ही रॅली काढण्यात आली. रॅलीच्या सुरुवातीला महिलांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि आई जिजाऊ यांच्या कार्यावर आधारित नृत्य प्रदर्शन सादर केले. पारंपरिक वेशभूषेत आलेल्या महिलांनी लेझिम, भजन आणि विविध देखावे सादर करत शिवरायांच्या पराक्रमाची आठवण जागवली. या भव्य सोहळ्यात राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. ढोलताशांच्या गजरात निघालेल्या या मिरवणुकीमुळे संपूर्ण अकोला शिवमय झाले. शहरभर विविध ठिकाणी व्याख्याने, सांस्कृतिक कार्यक्रम आणि समाजोपयोगी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. शिवभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले. शिवरायांच्या गजराने संपूर्ण शहर दणाणून गेले असून या सोहळ्याने शिवचरित्राचा जागर घडवला आहे.